आहे गणसिंगाला. अलगा मारी कुणाला, हाक मारी कुणाला, जोडी हाच्या देवाला, इथलं भिडू दोनाला. हे वंदी मी कुणाला, मेंढ्या राख्या देवाला, वंदी मी कुणाला, मेंढ्या राख्या देवाला. संत बाळू मामाला, साधू बाळू मामाला, संत बाळू मामाला, साधू बाळू मामाला. बाळू माझ्या मामाने कलियुग्या संतान शेळ्या मेंढ्या राखत देव पण मिळवलं. या आषाढ्याच्या वारीला, आषाढ्याच्या वारीला पांडुरंग पावला, पांडुरंग पावला. पांडुरंग पावला बाळू माझ्या मामाला, पांडुरंग पावला बाळू माझ्या मामाला. सतयोग्या माळापा, कलिगा योग्या बाळापा, सतयोग्या माळापा, कलियोग्या बाळापा. हे बाळू माझ्या मामाचा जगी घंटा गाजला, बाळू माझ्या मामाचा जगी घंटा गाजला. बाळू माझा मामा गा धावण्याला धावणार, नवसाला पावणार, संकटाला राहणार. संकटाला राहणार, नवसाला देव मामा म्हणत्यात, देवगा मामा म्हणत्यात. हे नाव घेतो गुरुच, काशीलिंग बिरूच. नाव घेतो गुरुच, काशीलिंग बिरूच.
बोला की. कार्यक्रम कार्यक्रमाला.
याव देवा सायाला आलो तुझ्या सेवेला, याव देवा सायाला आलो मी तुझ्या सेवेला. ए मामा तुझ्या सेवेचा नाही मला कटाळ, मामा तुझ्या सेवेचा नाही मला कटाळ. सुर वाटवविला मामा तुझ्या गाण्याला, सुर वाटवविला मामा तुझ्या गाण्याला. लहान ताना बाळूगा चाकऱ्या नोकऱ्या करून, लहान ताना बाळूगा चाकऱ्या नोकऱ्या करून. कोड पडलं कुणाला मामा याच्या बहिणीला, कोड पडलं कुणाला मामा याच्या बहिणीला. गंगू होती बोलत आपल्या या बापाला, माया पाया बापाला गंगू लागली बोलायला. लहान बेगा वयात माझा बेगा भाऊगा, चक्री लागलाय करायला, चक्री लागलाय करायला. माझ्या बेगा भावाला चक्री नाही ठेवायचा, माझ्या बेगा बंधूला चक्री नाही ठेवायचा. वारुळाला जाऊया बाळू मामा पाहूया, वारुळाला जाऊया बाळू मामा पाहूया. आदमापूरला जाऊया बाळू मामा.
पाहूया, आदमापूरला जाऊया, बाळू मामा पाहूया. कोड पडलं मामाच्या बहिणीला, गंगू बोलत होती आपल्या बापाला, मायापाला लागली सांगायला, बापा आपल्या भावाला माझ्या मायापाला लोकांच्या चाकरी नको ठेवायला, चाकरी बात माझ्या बाळूची बन लागली सांगायला.
गंगूबाईला बोलत होती मायाप्पा बापाला, हे बाप्पा दौलता माझ्या पित्या समरता, नाही त्या वयात लागले मुलं लोकांच्या चाकरी करायला. लहान तान्या बाळूला पण लोकांच्या नाही चाकरी ठेवायचा त्या वेळेला.
माझ्या मेंढ्या बाळूला देतो माझ्या मेंढ्या राखायला, बाळू उत्पन्न खाऊन दे, कुठं माझं मला परत देऊ दे, बाळू माझ्या मेंढ्या राखून दे. गंगू भन बोलत होते आपल्या बापाला, बाळूला बनवून घेतला जवळच्या बाजूला, बोलत होते आला त्याल्या बाळूला, बाळू उद्यापासून कुठं लोकांच्या चाकरी नाही करायचं, माझ्या वाटणीला मेंढ्या आल्या आता 7 मेंढ्या पाहिजे बाळू तू राखायला. म्हणल्यानंतर कोडं पडलं माझ्या लहान तान्या बाळू मामाला. अज्ञानपणात बाळू मामा बोलत होता आपल्या गंगू बहिणीला, ह्या शेळ्या मेंढ्याच्या पायात बनी भावाचं नातं तुटेल, बन म्हणाल माझ्या भावाने माझ्या मेंढ्या खाण्याची हजेरीला.
अगं उद्या 7 मेंढ्याच्या 14 मेंढ्या होतील, हे अक्का तुझ्या तोंडाला पाणी सुटल. उद्या बनी बाउंडाचं नातं मेंढराच्या पायात तुटल. सांगतो ऐकून घ्या अक्का तुला आजच्या दिवसाला.
तुझ्या मेंढ्या नकोच मला राखायला. गंगू बहीण बोलत होती बाळू मामाला, मला माझं मला कुठे घे लागेल ती उत्पन्न तुझी तुलाच घे. बहिणीने सांगितल्यानंतर बाळू मामाने गंगू बहिणीच्या मेंढ्या घेतल्या, 7 मेंढ्या राहिला माझा मामा राखायला. या पहिल्या सत योगाला या कुळ गावाला.
अगा गंगूबाईला बोलत होती या लहान तान्या बाळूला, ए बाळू भिऊ नको तुझ्या जीवाला, हाय मी तुझ्या पाठीला. उद्या 14च्या 50,000 जर मेंढ्या झाल्या तर तुझ्या मेंढराव कवा मन धावणार नाही बनीच. 7 मेंढ्या घेऊन लहान ताना बाळू मेंढ्या लागला होता कुळगावात राखायला.
मेंढ्या लागला राखायला राखायला वे, मेंढ्या लागला राखायला राखायला वे.
अकोल्याच्या गावात गावात वे, अकोल्याच्या गावात गावात वे. उन्हाळ्याचा दिवस दिवस वे, उन्हाळ्याचा दिवस दिवस वे. दिवसा गेला सरून सरून गा, दिवसा गेला सरून सरून गा. मिरगाचा हंगाम हंगाम गा, मिरगाचा हंगाम हंगाम गा. अकुलगावचा धनगर धनगर गा, अकुलगावचा धनगर धनगर गा. बाळू मामा मेंढ्या लागला बहिणीच्या राखायला अकुल गावाला. उन्हाळ्याचा दिवस निघून गेले, मिरगाचा हंगाम आले. अकुलगावचं मेंढक एकमेकाला लागले बोलायला. पावसाळ्याचा दिवस आल्यात, मेंढ्या घेऊन गेलं पाहिजे चारणीला कर्नाटक मुलकाला, त्या इजापूर भागाला, कारण कोकण देशाला धो धो पाऊस पडतो. या मेंढ्या मिरगाच्या टायमाला घेऊन गेलं पाहिजे इजापूर भागाला चारणी करायला. अकुलगावचे लहान थोर मेंढक जमा गोळा झालं गोठणाच्या माळाला, एकामेकाची सव लागल्या करायला. लहान तान्या बाळूमामाला बोलवून घेतलं, चला आमच्या संगे चारणीला कर्नाटक मुलकाला इजापूर भागाला.
अगायो लहान ताना बाळू लहान थोर मेंढक्यासनी अज्ञान असून ज्ञान लागला होता शिकवायला. पण लहान तान्या बाळूला सगळी खुळी म्हणत होती. पण लहान ताना बाळू बोलत होता लहान थोर मेंढक्यासनी, माझ्या बापाचा निरोप घेतो आणि काय ते सांगतो तुम्हाला त्या वेळेला.
माझ्या बाळूमामाचा एक कली स्वभाव, कधी दोस्तात कधी खेळला नाही, दोस्तात कधी रमला नाही. जनाराव बाळूमामाचा जीव रमलेला. बाळूमामा बोलत होता लहान थोर मोंडक्यासने, बाबानो बाळूमामा अकलेचा हुशार बुद्धीचा शाना बोलत होता कुळगावच्या कारभाऱ्यासने, माझ्या आई वडिलाचा विचार घेतो, मग तुमच्यातल्या मेंढ्या मी चारणीला आणतो. बाळू मामानं सांगितले अकोलगावच्या कारभाऱ्याने. इळानं ध्यान बाळू मामानं मेंढ्या राखल्या. मेंढ्या तिन्ही सांज वेळेला मेंढ्या वावरात गाठल्या. मामा निघून गेला घरवाड्याला. बोलत होता जन्म दिल्या बापाला. मायापाला मामा लागला बोलायला, काय सांगायचं बापा तुला?
बोलायला
लागेला सांगायला लागेला, बोलायला लागेला सांगायला लागेला. हे बापा माझ्या दौलता पित्या माझ्या सुमरता. हे अकोलगावचे कारभारी गा, अकोलगावचे कारभारी. हे पोरा नेला नेतो गा नेतो मला म्हणत्यात. हे कोड पडला जीवाला माया पाया बापाला. हे बोलायला लागेला वेला तान्या बाळूला. हे याड तुला लागेले फुले तुला लागेले. हे सांगतो एवढं ऐकावं चित्त ध्यान देवावं. हे अकोलगावचं धनगर नाही तर बाळू चांगलं. हे अकोलगावचं धनगर नाही तर बाळू चांगलं. हे पटवून घेणार व पटवून घेणार. लहानताने बाळू बोलत होता आपल्या बापाला. मायापाला लागला सांगायला, बापा अकोलगावचे कारभारी जमागोळा झाले सकाळी गोठणाच्या माळाला. त्यांच्या मेंढ्या जातात कर्नाटक भागाला, इजापूर मुलकाला. मला चल म्हणतात चारणीला. कोड पडला मायापाच्या जीवाला. मायापा बोलत होता लहान तान्या बाळूला, अरे बाळू तुला याड लागले का फळ लागले तुला? अकोलेगावचे धनगर चांगले नाही, तुला पटवून घेणार नाही, तुला वागवून घेणार नाही. म्हणून त्याच वेळेला
अरे बाळू याड लागले काय खुळ लागलं तुला?
अक्कुळगावच्या धनगराने बारका असताना तुझा काटा काटा केला या. खालती कडल्या मुलकाला गेल्यावर तुझा काटा काटा करतील. अक्कुळगावचं धनगर काही चांगलं नाही, त्यांच्या संग बाळू नाही जायचं तो चारणीला. लहान तान्या बाळून बोल ऐकून घेतलं त्या पहिल्या सतयुगाला.
जर तुला बाळू चारणी करायची हवस असली तर माझे दोस्त मैत्र आहेत रुकडी मानगाव गावाला. तुझ्या मेंढ्यांची सव करतो रुकडी मानगाव गावाला, त्यांच्यातनं जातो चारणीला. धनगर रुकडी मानगावचं चांगला आहे, चारणी करून सव करून देतो तुला. आनंदाला माझ्या या देवबाळू मामाला आनंदाच्या भरात देव पण जर मिळवायचं म्हटलं तर पंढरीच्या पांडुरंगाची माळ घालायला पाहिजे.
बरोबर आहे.
आता कलियुगाची काय माहितीये का?
पण कलियुगात कसं आहे, पोरांनी जर माळा म्हटले की नको वाटतंय.
का तर बारला जायला गावत नाही.
गावत नाही.
म्हणून कलियुग गेले, सत्ययुग गेले, आता हे कलियुग आलं या.
या बाळूमामानं सुद्धा सांगितले, कधी पण बघायचं बाळूमामाच्या तंबूच्या मागे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे.
म्हणून एकादशीला आषाढवारीलाच बाळूमामाला एक पांडुरंग पावला, म्हणून बाळूमामाला देव पण घडलं.
कुठल्या पण बघ्यात जावा. होय, बरोबर आहे.
म्हणून काय म्हणले?
म्हणून पप्पा गळ्यात ही माळ पाहिजे आणि ज्याच्या गळ्यात माळ त्याचाच गळा चांगला इथलं पुढं.
नाहीतर
हे देवानं सांगितलेलं आहे हा.
म्हणून काय म्हटलंय?
म्हणून पप्पा मी तुम्हाला इथनं मागं पण आणि इथनं पुढं पण काय म्हणणार माहिती आहे का?
काय म्हणायचं आहे?
घरदार
अरे सोडू का आई बाप सोडू का, घरदार सोडू का, आई बाप सोडू का, सांगत पप्पा.
मग